गुड मॉर्निंग, शुभ सकाळ जे हरी सगळ्या ताईंना दादांना नमस्कार. काय चाललंय मामाचं? दोस्तांनो, विषय असा आहे, गाय चाललंय, गायला आमच्या पिल्लू झालंय बघा. आणि आता उद्यापासून दूध खायला सुरुवात. आल्यात आक्का दाजी, ती म्हणलं काय म्हणतात ती बघू, धावतो तुम्हाला. आता जेवायला बसल्यात सगळी, धावतो तुम्हाला. चला आता
जेवाय या म्हणलं.
बेनवडीला चाललाय होय?
हम्म.
काय आहे बेनवडीला आज?
बेनवडीला यावं पाहुण्यांची गाठ घेऊन.
होय का?
हम्म.
हम्म, काय केलं जेवाय?
वांग.
अरे का, तुम्हाला वांग आहे वांग येऊ बागावलं काय?
हो.
आकाला रस दिला यान.
जरा कालवून वांगच
नाही, खावा तुम्ही.
वांग आकार रसावली या.
आका वांग कालवून.
होय, आका रसावली होय.
हम्म. लय दिवसात ना आली ते आमरूस केलाय तिला.
आल्या का?
<laughs>
मी काय लय दिसत ना आली, मी सारखीच या.
होय आका. हा, ती सारखीच आहे आणि तुम्ही काय सांगा तसं म्हणताय लय दिवसात
जरा
तुम्हीच लय
नाही.
तुम्हाला हा
दिवसात ना आलाय बस.
हा,
हा, हे तर तिघीला बी घेऊ. हा,
बस बस थोडं.
रस केलाय, वांग्याची भाजी केली होय बडी,
बटाटा
बस बस बस.
ते कुठे गेलं साक्षूबाई?
बटाटन वांग मिक्स.
साक्षी,
साक्षी चल जेवायला.
तुम्हाला वाढू का वांग?
हा, मला बी वाढकी,
त्याला रस
दिला.
मला बी दिला रस.
हे भाजी आहे, तुला घ्यायची का अजून?
आई चपाती खराट झाली काय ग?
तुम्हाला भाजी जरा रातीला खाली.
हम्म हम्म.
होय आई, चपाती खराट झाली.
कुठं करायला लागतंय?
आईने तर गप कुणीच चपाती खाली पाहिले ठोक्याला.
त्यांना नाही ना खरं जमत.
आका म्हणती खराट झाली म्हणून म्हणत.
नाही
आय बायडीचं काय चाललंय?
जीव तू या.
चाललंय जेवण.
जेवण झालंय आता. जेवण झालंय रे. आलू तिकडं आलू ठेव. हा.
हा ते हा म्हणलं नाही तरच हा होय.
हा हा, ठीक आहे मग त्यामुळं तर असं आहे ना.
येत येताना यावं लागेल, काय कराय
पापड राहिले
कशाला
कशाला?
जेवाय.
हम्म, बघितलं का?
चालू.
मग तुम्हाला हे कुठे न्यायचं परत मध्ये?
अगं चौकीच्या बावनं नसतं वळायचं.
कशाला पेट्रोल जळत नाही वळाले.
अन्नाची गाठ पडेल.
नुसतं वाळायचं.
आता काल इरबळ तुम्ही घेतली की गाठ.
आता गाठच घेऊ नका.
तुझी पण.
नाही नाही, तुमची
ए चल ए साक्षी जेवाय.
साक्षी घर आवरलंय सगळं, चल.
खुशाल कुठे गेला काय माहिती.
हम्म.
साक्षी.
आई म्हणली पुऱ्या खात्यांचं ती मला नको, वाळल्यावर लय भारी लागते ती शिजवून पुऱ्या.
हम्म हम्म हम्म
रसाबरोबर कसं खायचं म्हणलं.
आणल्या का प्रिया?
घरात या.
कडाशी जेवल्या मग दाजी लय आवडतात.
आत आता नाही वाळल्यावर.
हम्म होय, यांना आवडतात की चांगल्या.
त्यात द्यायचं का लाडू अजून?
नाही, माझ झालंय जेवण.
काय खाता या?
वांग.
अरे रस द्या की त्यांना.
हा.
हा
प्यायला पाणी.
रस पिलो मी बघूल भरून.
तो त्यांनी कोरडेच वांग खाल्लं त्याच्यामुळं तिकडे जेवायला जायचे मग.
हं.
काय असं हा ही बाबा काय बरं ते जेवण लय असं ही होय का?
हं?
काय असतं त्याला तिकडे जेवायला?
कशाला असतो आहेच थोडंफार.
कशाला?
त्यांचं कसं आपण असल्यावर
हा
साक्षी पाणी आण ग.
हम्म आई आईला पाणी दे.
ह्यात कसलंय पाणी कुठलंय आपलं का?
भरून आणलं.
रस लय भारी लागतोय बरं का.
रस भारी केला हा. कुठ आंबा कसा आणला काय? होय आई,
तिकडून हिनं दिलेला मंगलून
कुठून?
देऊ का पाणी?
वावरीतून.
हा
पाव दे दे त्यातलं भांड्यातलं.
बारामतीचा आंबा आहे कटपूर.
कटपूळवर आणला होता काय?
दोऱ्या घाला गेली ती दिवशी कचरा होता ना
हॅलो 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 हॅलो. हा हा हा
बस.
वाड्याचा आणून ठेवला.
गोड आहे का नाही बडी? हा बा गोड आहे.
हम्म, लय भारी.
ते त्याला पैसे बघू पाहता होता पण लाज नाही ना राहिली.
हो बघ आई. होय आई, पैसे मागत ती.
हा. दिसली मग.
अगं तुझ्या पसलं
कशाला मागते? किती काही आता चालले आज.
अरे हळूच नाही. हा हा मूठ पिळाय जाय ना खा, त्याला खायचं नसेल तुमच्यात बी आज.
का
आता हे सव्वा महिना झाल्याशिवाय.
असं होय?
हो.
अहो तुम्ही काल सोडून आला तिला.
असं ते काय करतो.
हम्म का आला सोडून?
झाला का फोन त्या बाबाचा?
कुठल्या?
लावा की.
जे नवडीच्या.